नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीचा आगामी भागामध्ये एका बाजूला आता कमळी जी की निवडणुकीसाठी उभी राहिलेली आहे आणि याच कारणांमुळे मोठा गोंधळ उभा राहणार आहे. कारण आता ऋषी तिच्यावरती खूपच रागावलेला आहे. पण आता सगळ्यात मोठी गोष्ट ही झालेली आहे की अनिकाने तिची नानी आणि आईला दुसरा फोटो दाखवून मूर्ख बनवलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी एक मोठं संकट टळलेलं दिसतंय. पण आता कमळीच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे. हे अडथळे वाढणार आहेत, कारण की अनिका आणि तिच्या मैत्रिणी मिळून कमळीला अडकवायचा कट रचणार आहेत. इतक्या वाईट पद्धतीने ती अडकवली जाईल की कमळीची अटक होणार आहे. हो, कमळीची अटक होणार आहे. अनिका इतकं पुढे जाईल का ती कमळीला अरेस्ट करवेल आणि त्यामुळे मोठा हंगामा होणार आहे. त्यावेळी निंगी सरळ अन्नपूर्णाजींच्या घराकडे जाते आणि मदत मागते, पण तिथे ना अन्नपूर्णाजी असतील आणि नाही राजन म्हणजेच अनिकाचे वडील. आता हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे की शेवटी कमळीला वाचवणार तरी कोण? निंगी अगदी हात जोडून अनिकासमोर विनवण्या करेल आणि जर तू मदत केली तर कमळी आपलं नॉमिनेशन मागे घेईल आणि ती निवडणुकीत उभी राहणार नाही. पण तरीही अनिका मदतीस नकार देते आणि तिला अटकच करते. पण त्याचवेळी आणखीन एक मोठी बातमी समोर येते आणि ती म्हणजे आता कमळीला अटक झालेली असते आणि तिची आई सरोजा खूप घाबरलेली आहे. तिला स्वप्न पडतं आणि या वाईट स्वप्नामुळे तिच्या मनात एक सतत विचार येतो की कमळी नक्कीच कुठल्या ना कुठल्या अडचणीत सापडलेली आहे आणि म्हणून ती आता एक मोठा निर्णय घेते. सरोजा आता मुंबईला जा जाणार आहे आणि मुंबईला जायचा तो विचार करते आणि लवकरच ती मुंबईकडे रवाना पण होणार आहे. हे पाहणं खूपच धोकादायक ठरणार आहे, कारण जर ती मुंबईला आली आणि तिला कळलं की कमळी ही निवडणुकीत उभी आहे तर काय होईल? आणि कारण तिने तर तिला शिक्षणासाठी मुंबईला पाठवलेलं होतं आणि आता जर हे सत्य तिच्यासमोर आलं तर तिच्यावरती काय बितेल? यासोबतच पुढच्या भागामध्ये अजून एक मोठा खुलासा होणार आहे की राजन जो आत्तापर्यंत असं समजत होता की कमळी त्याची मुलगी नाही, त्यासमोर एक सत्य पण उघड होणार आहे. आणि सध्या तरी हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे की व्हिडिओला लाईक द्या आणि आमच्यासोबत जोडले जा आणि पाहत रहा सिरियल कमळी. धन्यवाद.